माझ्या निवडणुकीमध्ये ज्यांनी मला पराभूत केलंय आणि निवडून आले ते बजरंग बाप्पा.
भर मुख्यमंत्र्यांसमोरच पंकजा मुंडे यांनी आपली इज्जत कमी करून घेतली आहे का? ते मुख्यमंत्र्यांसमोर म्हणतात, माझ्या निवडणुकीमध्ये मला ज्याने पराभव केलं ते म्हणजे बजरंग बाप्पा सोनवणे. आणि लोकांचा हा कल्लोळ माजला. लोक एवढे अडले की थेट मुख्यमंत्री आणि बजरंग सोनवणे, सुरेश धस हे फक्त आवाज ऐकतच राहिले.
ते बजरंग बाप्पा. या या
नुकतीच झालेल्या 2024च्या लोकसभेमध्ये पंकजा मुंडे यांचे हार झाले आणि बजरंग सोनवणे हे बीड जिल्ह्यातून नवीन खासदारमधून निवडून आले आणि ते बीड जिल्ह्यामध्ये चांगलेच लोकप्रिय झाले. जरांगे पाटलांचा आशीर्वाद आणि संदीप क्षीरसागर यांचे साथ असल्याने ते निवडून आले होते. आणि मात्र सुरेश धस यांच्या मतदारसंघात झालेल्या कार्यक्रमामध्ये त्यांनी थेट उद्गार केले.
ज्या निवडणुकीमध्ये ज्यांनी मला पराभूत केलंय आणि निवडून आले ते बजरंग बाप्पा.
पंकजा मुंडेंनी बजरंग सोनवणे यांचं नाव घेतल्याबरोबरच पब्लिकने शिट्ट्या आणि आवाज आरडाओरडा तब्बल एक मिनिट केला. पंकजा मुंडे आणि मुख्यमंत्री हे बघतच राहिले. पंकजा मुंडे यांनी ही बोलून चूक केली असं त्यांना आता नक्कीच वाटत असेल, कारण बजरंग बाप्पा सोनवणे हे किती लोकप्रिय झालेत हे थेट मुख्यमंत्र्यांना पंकजा मुंडे यांनी दाखवून दिलं. म्हणजे पंकजा मुंडेंनी आपली स्वतःची इज्जत घालून घेतली आहे का, असंच या व्हिडिओमध्ये दिसून येत आहे.
माझ्या निवडणुकीमध्ये ज्यांनी मला पराभूत केलंय आणि निवडून आले ते बजरंग बाप्पा.
पंकजा मुंडे यांनी हे उद्गार केल्याबरोबरच आता बजरंग बाप्पा सोनवणे हे किती लोकप्रिय आहेत हे मुख्यमंत्र्यांना दाखवून दिल्याचं ह्या व्हिडिओमध्ये कळत आहे. त्यांनी त्यांची स्वतःची इमेज खराब केली किंवा त्यांनी स्वतःची इज्जत काढून घेतली असंच या व्हिडिओमध्ये दिसून येत आहे. मंडळी, तुमची यावर प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हो, लोकसंग्रह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.